नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज परत एकदा नव्याने तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. बघा, मी कालच्या जे काही आपला व्हिडिओ होता त्याच्यामध्ये सांगितलं की आपण फोटो डाउनलोड करून आपण रील्स कशी बनवायची आणि आज मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे की आपण त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकून reels editing कशी करायची, की व्हिडिओवाले रील्स कशी आपण एडिट करणार आणि त्याच्यामधून आपल्याला कसा फायदा होईल. तर हे सगळं आपण त्याच्यामध्ये सांगणार आहे की जेणेकरून आपल्याला इंस्टाग्राम फेसबुकला आपण रील टाकल्याच्या नंतर आपल्याला जास्तीत जास्त व्ह्यूज कसे येतील. आणि हो, तीच रील्स तुम्ही यूट्यूबला सुद्धा यूज करू शकता. म्हणजे यूट्यूबला ज्या रील्स असतात ना त्यासुद्धा आपण ह्याच पद्धतीने आपण एडिट करू शकतो अतिशय सुंदर पद्धतीने. बघा, आता जर तुम्ही व्हिडिओवाले रील्स बनवत असाल तर काय करायचं, मोबाईल असा उभा ठेवायचा, ओके, आडवा नाही, तर असा उभा मोबाईल ठेवल्याच्या नंतर जे आपण सपोज शूट करत असाल सपोर्टचं समोरचं काही, तर ते आपण शूट करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला त्याच्यासमोर फेस टू फेस बोलायचं आहे तर मोबाईल असं समोर ठेवायचा आणि त्याच्यावरती व्हिडिओ काढायचा. तुम्ही काय करताय नेमकं ते दाखवायचं आहे, त्याच्यात तुम्ही बोलता आहेत, मोटिवेशन करत आहात, काय टीचिंग करत आहात, XYZ, तुम्ही ज्याच्यावरती रील्स बनवताय ते, मग त्याचा असं व्हिडिओ काढायचा आणि तो व्हिडिओ डायरेक्ट कॅनवावरती शॉर्ट व्हिडिओ म्हणून यूट्यूब शॉर्ट असं नाव टाकायचं. मग तिकडे गेल्याच्या नंतर ती पूर्ण साईज ओपन होते. साईज ओपन झाल्याच्या नंतर मग आपला एक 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 व्हिडिओ घ्यायचा आणि तिकडे जॉईन करत जायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, की आपल्याला जेवढा पार्ट घेता येईल तेवढा पार्ट आपल्याला तिकडे घेता येतो आणि अतिशय सोपे आणि सुंदर पद्धतीने ते एडिटिंग करता येतं आणि ते सोपंही आहे, जास्त काही अवघड नाही आहे. जर मीच सांगत असेल तर तुम्हाला माहीत आहे, मी सांगितल्यानंतर ते सोपं तर नक्कीच होणार. तर मित्रांनो, ह्याच पद्धतीने आपल्याला व्हिडिओ जे काही आपले reels editing आहेत ती आपल्याला करता येते. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला थोडक्यात डिजिटलविषयी माहिती सांगायची म्हटलं तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला माहीत आहे की मी डिजिटल क्रिएटर आहे आणि तुम्हालाही माझ्यासारखं डिजिटल क्रिएटर व्हायचं आहे. तुम्हालाही कुठेतरी स्वतःच्या बिझनेसचं मार्केटिंग करायचं आहे, घर बसल्या पैसे कमवायचे आहे, कोणाचे बोलणे खायचे नाही आहे, नवऱ्याचे पण नाही, सासूचे पण नाही, सासऱ्याचे पण नाही, आम्ही कोणाचे बांधील नाही. आणि हां, तसं आपल्याला राहायचंच नाही आहे कारण स्वतंत्र आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर digital marketing course केला तर घर बसल्या तुम्ही नक्की पैसे कमवू शकता, याची मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण मी स्वतः तेच करत आहे. मी स्वतःही यूट्यूबवरती काम करत आहे, इंस्टाग्राम फेसबुकवरती काम करत आहे. जवळजवळ 4 वर्ष झालं मी कंटिन्यू इंस्टाग्राम फेसबुकवरती आहे, स्वतःचं मार्केटिंग करत आहे आणि त्याच्यामधून चांगला पैसाही कमवत आहे.
माझी परिस्थिती अशीच होती की ज्या वेळेस मलाही काही कळत नव्हतं आणि माझ्याकडेही तेवढे पैसे नव्हते, पण ठीक आहे, कसं की आपण स्वतःला बदललं की आपण बदलत जातो आणि बदलत गेल्याच्या नंतर एक ना एक दिवस तरी आपला सोन्याचा येतो आणि माझं तेच झालेलं आहे. माझा आजचा प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी सोन्याचा आहे, कारण मी जी मेहनत केली ती माझी फळं आली. म्हणजे आज त्याचा कुठेतरी उदय झालेला आहे, आज त्याचं मला कुठेतरी चांगलं फळ मिळालेलं आहे. आणि मग तुम्ही कशाला घाबरताय, तुम्ही विश्वास ठेवा आणि आपल्याकडे digital marketing video editing course joining करा. तुमच्याकडे जी पण कला असू द्या, कुठलीही कला असू दे, तुमच्याकडे जर तुमच्याकडे व्हॉइस चांगला असेल तर तुम्ही व्हॉइस पण त्याच्यामध्ये चांगले चांगले रेकॉर्डिंग करून तुम्ही व्हॉइस ओव्हर करून यूट्यूबला व्हिडिओ टाकू शकता. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमचं शिक्षण झालेलं आहे, BA झालं, MCom झालं आणि 12वी झालं, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, पण मग घरात बसून काय करायचं? घरात असं तसं नाही बसायचं, तर आपल्याला कुठेतरी आपलं दुकान घेऊन बसायचं आहे आणि ते दुकान आपण मांडल्याशिवाय राहायचं नाही. तर मग ते दुकान आपलं ऑनलाईनचं आहे, फक्त आणि फक्त आपल्या मोबाईलवरतीच आहे, तिथे कुठेही लॅपटॉपची गरज नाही. असेल तर वेल अँड गुड आणि नसेल तर काहीच हरकत नाही. आणि शिक्षणाची कुठलीच अट नाही आहे की तुम्ही अगदी 10वी असाल, 8वी असाल, 10वीच्या पुढं तरी आपण हे चांगल्या पद्धतीने digital marketing करू शकतो. तर मग तुम्हाला जर digital marketing course joining करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आता तुमचा वेळ जास्त न घेता आपण सुरुवात करूया आपल्या रील्सला. तर आता आपण जाऊया आपल्या कॅनवा ॲपवरती. चला मग सुरुवात करूया. वरती आल्याच्या नंतर आपण काय करायचं, आपली स्क्रीन ओपन करायची. स्क्रीन अशा प्रकारे ओपन झाल्याच्या नंतर आपण वरती जाऊया, यूट्यूब शॉर्ट असं सर्च करूया, यूट्यूब शॉर्ट. ठीक आहे, यूट्यूब शॉर्ट्सवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर तिकडे कॅनवा टेम्पलेट्स नावाचं जे ऑप्शन येतं त्याच्यावरती आपण क्लिक करूया. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. आता जर तुम्हाला ह्याच्यामधले कुठले रील्स यूज करायचे असेल तुम्ही करू शकता. त्याच्यावरचे जे ऑप्शन आहेत ते तुम्ही डिलीट करायचे आणि जे आपले ऑप्शन आहेत ते आपले ऑप्शन तिकडे टाकायचे. ठीक आहे, तर मी आता क्रिएट ब्लँकवरती क्लिक करत आहे. क्रिएट ब्लँकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे जी आपली व्हाईट स्क्रीन आहे ती ओपन होते. ठीक आहे, तर आता याच्यावरती काय करायचं आहे, तुम्ही कुठंतरी व्हिडिओ काढलेले आहेत आणि ते व्हिडिओ तुम्हाला जॉईन करायचे. मग आपण गॅलरीमध्ये जायचं. गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर बघा मी इकडे एक छोटे छोटे व्हिडिओ काढून ठेवलेले आहेत, तर ते व्हिडिओ आपण जॉईन करूया. हा व्हिडिओ मी घेते आणि हा व्हिडिओ मी स्क्रीनवरती घेऊन येते. तर अशा पद्धतीने मी
मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपण ऑनलाईन डिजिटलच्या मार्फत आपण खूप लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस जास्तीत जास्त प्रमोट करून खूप सारा आपण फायदा करू.
ठीक आहे. तर आता मी काय केलं, याच्यावरती जे मी अगोदर व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घेतला होता, आलं का लक्षात? पहिल्यांदा आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घ्यायचा आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने जो आपला व्हिडिओ आहे ना तो आपल्याला इकडे पूर्ण स्क्रीनवरती भरून टाकायचा, म्हणजे पूर्ण स्क्रीन त्याची फुल झाली पाहिजे ह्याची म्हणजे जी कॅनवाची. ठीक आहे, तर आता आपण आपला व्हिडिओ चालू करूया.
मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, आपण ऑनलाईन डिजिटलच्या मार्फत आपण खूप लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस जास्त
ठीक आहे, तर आता तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, खाली ह्याचं कट करायचं, हा 12 सेकंदाचा आहे. तुम्ही चुकून काहीतरी बोललाय किंवा चुकून तुम्ही कॅमेरा चालू केलाय आणि कॅमेरा चालू करता करता हात वरती किंवा त्याच्यावरती ते जे काही आपण ॲक्शनमध्ये नाही बसलेलो ते तुम्हाला दिसत आहे आणि ते कट करायचे. तर ठीक आहे, तर आता काय करायचं की एवढा पार्ट कट करायचा म्हटलं तर ह्या फर्स्ट जी काही बाण आहे त्याच्यावरती आपण क्लिक करायचं आणि कमी कमी करत जायचं. परत त्याच्यावरती क्लिक करून मागं खेचत आलो की परत आपली रील्स कंप्लीट होती. परत ह्या पद्धतीने आपल्याला जेवढा व्हिडिओ कमी करायचा आहे तेवढा व्हिडिओ आपण कमी करू शकतो. इकडे लास्टला पण तसंच आहे की इकडे साईडला घेऊन येत आहे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला किती सेकंदाचा व्हिडिओ ठेवायचा आहे ते तुम्ही ठरवायचं आहे.
आपण खूप लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस जास्तीत जास्त प्रमोट करून खूप सारा आपण फायदा करू.
ठीक आहे, तर एवढाच पार्ट मला घ्यायचा होता म्हणून मी एवढाच पार्ट घेतला. मग आता सेकंडवाल्या प्लसमध्ये जाऊन मी काय करणार की मी परत गॅलरीमध्ये जाणार. आता गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर मी परत दुसरा व्हिडिओ घेते. दुसरा व्हिडिओ घेतल्याच्या नंतर परत मी स्क्रीनवरती आले. आता स्क्रीनवरती आल्याच्या नंतर हा व्हिडिओ माझा चालू झाला. बरं, हा व्हिडिओ चालू झाल्याच्या नंतर हाही तशाच प्रकारे व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये मी काही दुसरं म्हणजे डिजिटलची वेगळी माहिती सांगितली, त्याच्यामध्ये वेगळी माहिती सांगितली, तर व्हिडिओ अलग अलग झाला. पण तो व्हिडिओ मला जॉईन करायचा आहे. तर मग काय करायचं, पूर्ण स्क्रीन ही जी आहे ती स्क्रॉल करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण स्क्रीनवरती आपण दिसलो पाहिजे. ठीक आहे, तर मग आता ती स्क्रीनवरती दिसल्याच्या नंतर परत आपला व्हिडिओ चालू करायचा आहे.
जीवनामध्ये जर तुम्हाला जीवन जगायचं असेल, तुम्ही अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने ते जगू शकता.
ठीक आहे, आता समजा की तुम्ही असा काहीतरी व्हिडिओ काढलेला आहे, फर्स्ट व्हिडिओ काढला तो तुम्ही एडिट केला. आता सेकंडवाल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला टायमिंग कम करायचा आहे की जो काही 7 मिनिटाचा आहे तो तुम्हाला एक 4-5 मिनिटच तुम्हाला करायचा आहे, तर तुम्ही 4-5 मिनिटाचाच तो व्हिडिओ तुम्ही ते करू शकता. तर अशा पद्धतीने त्याला कमी कमी करत जायचं आहे. बघा, हा 1 मिनिट 2 सेकंदापर्यंत चालणार आहे. तर मग तुम्ही याचं सेकंद वाढवू शकता. तुम्ही जेवढं बोललं, जी काही फर्स्ट आणि सेकंडची ॲक्शन आहे तीच त्याच्यामध्ये कट करता येईल. जी मधली ॲक्शन जर चुकीची झाली असेल ती कट करता येणार नाही, ती लॅपटॉपवरती येते, मोबाईलवरती नाही येणार. ठीक आहे, तर आता मी थर्ड प्लसवरती जाते. थर्ड प्लसवरती गेल्याच्या नंतर मी अजून एक व्हिडिओ घेते आणि अजून एक व्हिडिओ घेऊन मी अशा पद्धतीने परत तो व्हिडिओ.
मित्रांनो, आपल्याला जर आपल्या बिझनेसमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर ते
ठीक आहे, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या पद्धतीने मी त्याच्यामध्ये बोललेले आहे.
मित्रांनो, आपल्या
तर मग आता वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही बोलले असाल, एक तर इकडला एक प्रोडक्ट घेतलं, तिकडलं एक घेतलं, तिकडलं एक घेतलं, तर 3 प्रोडक्ट घेतले. आता 3 प्रोडक्टचे मध्ये मध्ये तुम्हाला व्हिडिओ शूट करताना कट करावा लागला. आता मग शूट करताना जर आपल्याला तो कट करावा लागत असेल, आपल्याला हा कुठेतरी कट करायचा असेल आणि हे मी वेगवेगळ्या तुम्ही प्रोडक्टचा व्हिडिओ घेतला असेल तर काय करायचं, सगळ्यात प्रथम स्क्रीनवरती आल्याच्या नंतर आपली जी साईज आहे ती साईज पूर्ण आपली याच्याबरोबर घ्यायची आहे. साईज याच्याबरोबर घेतल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओ चालू करायचा आहे. व्हिडिओ चालू केल्याच्या नंतर तुम्हाला किती कट करायचं ते तुम्ही त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे बाण ओपन होतो आणि तो बाणमध्ये आपल्याला किती कमी करायचं आणि किती ठेवायचं. आपण पाठीमागून जर तुम्हाला हे करायचं म्हटलं तर तुम्ही इकडे त्याला स्क्रॉल करत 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 आपला व्हिडिओ कमी करू शकतो, तुम्हाला हवा तेवढा. ठीक आहे, वाढवू शकतो, कमीही करू शकतो. तर आता मी काय करते, मी हे 3 व्हिडिओ जोडलेले आहेत. तर बघा
आपण खूप लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस जास्तीत जास्त प्रमोट करून खूप सारा आपण फायदा करू. जगायचं असेल तुम्ही अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने ते जगू शकता.
बघा आता बघा ह्या व्हिडिओमध्ये काय झालं, सेकंडवाल्या व्हिडिओमध्ये ही जी माझी ॲक्शन आहे ना ती दिसत आहे. ठीक आहे, तर मी कॅमेरा चालू आणि बंद करताना जी ॲक्शन दिसते ना ती मला काढायची आहे, कारण ती मला पब्लिकपर्यंत नाही घेऊन जायची. मग काय करायचं, हे जे लास्टचा पार्ट आहे ना मधला, तो इकडे स्क्रॉल करत आणायचा, म्हणजे मी जी ॲक्शन करते ती मी दिसणार नाही.
पद्धतीने ते जगू शकता.
बघा
त्याच्यासाठी आपल्याला स्ट्रगल करावा लागतो आणि स्ट्रगल
हां, तर बघा अशा पद्धतीने जे काही आपले व्हिडिओ आहेत ते आपले एडिट होत आहेत आणि त्या पद्धतीने आपण व्हिडिओ एडिट करत आहोत. आणि हे जे एडिट केलेले व्हिडिओ आपण काय करायचे, आपल्या कॅनवावरून जे वरती डाउनलोड करण्याचं जे ऑप्शन आहे, वरती जाणारा बाण, त्याच्यावरती क्लिक करून आपण डाउनलोडवरती क्लिक करूया. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे डाउनलोड होतो आणि तो आपल्या व्हॉट्सअपला जातो. मग हे झालं आपलं सगळं जे काही reels editing चा पार्ट. आता ह्याच्यामधला जो काही नेक्स्ट पार्ट आहे, अजून आपलं थोडंसं reels editing बाकी राहिलेलं आहे, तर रील्सवरती आपण अशा पद्धतीने काम करू.
आपण कशा पद्धतीने कॅनवावरती एडिट केलेला आहे आणि कशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याला डाउनलोड कसा केलेला आहे आणि डाउनलोड केल्याच्या नंतर तो कुठे गेला पाहिजे, व्हॉट्सअपला गेला पाहिजे, आपल्या गेला पाहिजे, दुसऱ्यांच्या गेला पाहिजे. तर त्याच्यात अनेक समस्या असतात की त्या आपल्या डोक्यामध्ये अगदी घर करून बसलेल्या असतात.
तर आपल्याला काय करायचं आहे की आता आपल्याला त्या घरातच जाऊन राहायचं आहे त्या समस्यांच्या. मग आता स्ट्रगल हा केल्याशिवाय कळत नाही, मग स्ट्रगलच करायचं. आता काही पण होऊ दे, जीव गेला तरी चालेल, पण स्ट्रगल करणं आम्ही सोडणार नाही, हेच आपल्या रक्तात असलं पाहिजे. मग ह्याच पद्धतीने जर आपण ग्राफिक डिझायनिंग, रील editing किंवा इंस्टाग्राम, फेसबुक मार्केटिंग केलं तर आपल्याला नक्कीच आपल्या भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल आणि तो फायदा करून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये अवघड हे काहीच नाही. अवघड सोपं करणं हे आपल्या हातामध्ये आहे. आपण घाबरलो की आपलं आयुष्य घाबरून जाईल. घाबरायचं नाही आहे, येऊ दे, काय होणार आहे, होऊन होऊन काय होणार आहे सांगा बरं, काहीच होणार नाही. आपला माइंडच्या पुढे कोणच काही करू शकत नाही. फक्त आणि फक्त आपलं डोकंच चालवायचे, तिथे कुठलीही अंग मेहनत करायची नाही, कोणाच्या दारातही जायचं नाही, घरातही जायचं नाही. तर ह्याच पद्धतीने reels editing आपण करणार आहोत आणि आपलं स्वतःचं प्रमोशन कुठेतरी करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा रील्स एडिटिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका बरं का. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, तुमच्या जे काही समस्या असतील ना त्या मला कमेंटच्या माध्यमातून किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे त्या माझ्यासमोर मांडा, तुम्हाला नक्की रिप्लाय केला जाईल. तर मित्रांनो, चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.